बागलाण तालुक्यातील नामपूर येथे मोसम कृषी खाजगी कांदा मार्केट या मार्केटने कांदा खरेदी विक्री सु- केंद्र सुरू केले आहे. परिसरातील शेतकऱ्यांना भाजीपाला विक्रीसाठी मालेगाव व इतर ठि- विविध ठिकाणी जावे लागत होते. याच अनुषंगाने संचालक मंडळाने निर्णय घेत परिसरातील शेतकऱ्यांची सोय व्हावी व शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याला योग्य हमीभाव मिळावा यासाठी संचालक मंडळाने मोसम कृषी मार्केटच्या आवारात भाजीपाला खरेदी विक्री केंद्र सुरू केले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिन कंकरेज यांनी केले. अध्यक्षस्थानी आसखेडा सरपंच दीपक कापडणीस उपस्थित होते. यावेळी रयत क्रांतीचे दीपक पगार, डॉक्टर दिग्पाल गिरासे, सरपंच बाबाजी भदाने, डॉक्टर दिनेश देसले, योगेश कोर, नामपूर सोसायटी उपसभापती मांगू मोराणे उपस्थित होते. मोसम कृषी खाजगी बाजार समितीचे सचिन मुथा, किशोर पगार, भाऊसाहेब भामरे, अविनाश निकम, परेश कोठावदे, विजय नेर, समस्त शेतकरी कर्मचारी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी विभागीय संपादक चेतन दानीसह विशाल बच्छाव, बागलाण.
आज आम्ही मोसम मार्केटमध्ये, मोसम खाजगी मार्केटमध्ये भाजीपाला विक्रीसाठी मार्केट चालू केलेलं आहे. तरी शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने चांगली प्रतवारी करून भाजीपाला विक्रीसाठी इथं आणावा. मोसम मार्केटने दीड वर्षापूर्वी कांदा आणि मक्यासाठी जी लिलावासाठी मार्केट उप-, उप-, उपलब्ध करून दिलं आणि शेतकऱ्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारचा प्रतिसा, प्रतिसाद दिला, तसाच प्रतिसाद भाजीपाल्याला सुद्धा मिळणार आणि आम्ही शेतकऱ्याच्या आलेल्या मालाला जास्तीत जास्त दर देण्याचा प्रयत्न करू आणि रोखीने पेमेंट सुद्धा देण्याचा प्रयत्न करू, अशी मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो. जय हिंद, जय भारत.
नामपूर शहरामध्ये मोसम कृषी खाजगी मार्केटच्या नवीन दालन भाजीपाला विक्री खरेदी विक्री केंद्राचा शुभारंभ झालेला आहे. मी सर्वप्रथम मार्केटच्या सर्व सभासदांना शुभेच्छा देतो आणि भावी काळामध्ये जास्तीत जास्त भाजीपाला ते विक्रीला येऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त चांगल्यात चांगला समाधानकारक भाव त्यांना मिळो अशी मी त्यांना विनंती करतो. हा शेतकरी राजा त्याच्या काळ्या आईच्या जमिनीवरती पोट भरत असतो आणि भाव ठरवण्याचा अधिकार व्यापारी बांधवांना आहे. त्या व्यापारी बांधव सुद्धा त्या भूमिकेला न्याय देतील आणि जास्तीत जास्त या मार्केटच्या माध्यमाने बेरोजगार गोरगरीब तरुणांना रोजगार मिळो आणि आपल्या भागात सुशांतता लाभो, सुखसमृद्धी येवो अशी आई तुळजाभवानीला मी विनंती करून पुन्हा एकदा कृषी कृषी मार्केट मोसम कृषी खाजगी मार्केटला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.